सोमवार म्हणजे नावडता दिवस. लोक अलाराम वाजतो, डोळ्यातून काही झोप कमी होत नाही आणि अजून पण असं वाटतं की झोपूनच राहूया थोड्या वेळ. हाच तो आजचा दिवस हा मन मोकळं आणि महत्त्वाचा दिवस असतो. पण इथंच आयुष्य दोन भागात वाटलं जातं. एक तर ते सोमवार महत्त्वाचा दिवस, नाहीतर दुसरा दिवस म्हणजे सोमवारचा हा दिवस महत्त्वाचा म्हणजे दुसरं आयुष्य विभागलं जातं. ही गोष्ट आहे अमोल नावाच्या एका वड माणसाची. ती गोष्ट त्याला सोमवारच्या दिवशी. सोमवार म्हणजे उशिरा उठणं, मोबाईल स्क्रीन बाहेर पडणं हे अमोलसाठी वेगळं नव्हतं. पण एक सोमवार असा आला की अमोलचं आयुष्यच बदलून गेलं. सकाळचा पाचचा वेळ होता. अमोलने मोबाईल स्टूल केला, अलाराम स्टूल करून तो स्वतःच्या विचारात राहिला की डोळे उघडत तो बाहेर पडला. तो उठला, खिडकी उघडली, थंड हवा त्यांनी झुळकून त्याच्या अंगावर शहारे करत आली आणि त्या विचारलं त्यांनी, अमोलने विचारलं, मी आज काय बनणार? हे वाक्य तो स्वतः पुटपुटत गच्चीवर हळूच निघून गेला. वीस मिनिटाचा शांत वॉक आणि ना हेडफोन ना गाणी, स्वतःच्या विचारामध्ये मग्न असायचा. त्या दिवशी त्याला बाबांनी एक वाक्य सांगितलं, सोमवार जसा जसा तुझा तसा तुझा सोमवारचा एक आठवडा तुझा महत्त्वाचा असतो. आयुष्य तसं खोलवर तसं हे वाक्य अमोलच्या मनावर खोलवर बिंबून. त्याची सोमवारची दिन. तो हसून म्हणाला, आज सोमवार आहे ना, मी माझं आयुष्य बदलवतो. ही त्याची सोमवारची दिनचर्या होती. दुपारची वेळ, मन शांत झालं. स्वतःलाच विचारू लागला, आज सोमवार, आज जर आपण कंटाळा केला तर उद्याचा दिवस आपला मंगळवार, त्याच्यामुळे आपण आनंदातच राहिलं पाहिजे. संध्याकाळचं आत्मपरीक्षण. दुपार संपते, सायंकाळ मावळते. अमोल हा वही उघडतो आणि स्वतःशी बोलतो, आज मी सोमवार जिंकलो. आज मी माझं सगळं मनातल्या गोष्टी सगळ्यांना शेअर करून मी आजचा दिवस जिंकतोय. हेच ते अमोलचे हे वाक्य होते सोमवारच्या दिवशी. मी सगळ्यात जिंकलो आज, सगळ्या गोष्टीमध्ये मी हरलो नाही, जिंकलो. अमोलच्या डोळ्यात पाणी येतं. हे पाणी हरायचं नव्हतं, हे पाणी डोळ्यातलं पाणी जिंकायचं होतं. आजची जीत माझीच होती.
त्याचा रात्रीचा संकल्प, तो झोपण्याआधी आरशात बघून स्वतःला पुटपुटतो आणि बोलतो, आजचा दिवस हा सामान्य नव्हता, महत्त्वाचा आणि बलिदानाचा आणि पुण्याचा महत्त्व होता. म्हणून हा दिवस एकदम आनंदात आणि शांततेमध्ये गेला. हा सोमवारचा दिवस म्हणजे एक प्रतीक आणि एक सोमवारला विसरूच शकत नाही कधी. जे लोक सोमवारला बदलतात तेच लोकांचं आयुष्य बदलतं. आजच्या सोमवारला विसरू नका, पुढच्या सोमवारपर्यंत पूर्ण क्लिअर करा, व्यवस्थित राहील सगळ्या गोष्टी.